धनगर जर निघाला तर काय करू शकतो हे दोन हजार चौदाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आम्ही करून दाखवलंय. दोन हजार चोवीस आहे. अण्णा, महाराष्ट्रातल्या सहाशे सहा प्रस्थापित पक्षाच्या प्रमुखांना तुमचा शिष्य पांडुरंग मेरगळ दोन करोड धनगर आदिवासी सकल समाजाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय, काही तासाच्या आत जीआर काढा, नाहीतर अरबी समुद्रामध्ये तुमचा राजकीय नायनाट केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या मंत्रिमंडळानं कान देऊन ऐका, धनगराच्या राजाचा आवाज ऐका. एक तर बाप दाखवा, नाहीतर साथ घालू. फुकीत महाराष्ट्राचं विधानमंडळ ध्वस्त करावं असं मला वाटतं. मी आर्किटेक्चर गणेश दादाला विनंती करणार आहे, आज महाराष्ट्राच्या सोशल मीडियावरती एक चित्र टाका. धनगराची एक मुठी आहे जिच्यामधून जिच्यामधून बेलभंडार खाली ओसंडतोय आणि त्या एका बुकीत महाराष्ट्राचं विधान भवनाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या. हा व्हिडिओ जाऊ द्या दोन करोड धनगरांपर्यंत. ती चौथी पिढी महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यावरती आक्रंदन करते, आक्रोश करते. महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना लाज वाटत नाही. अरे कसलं राज्य करताय? आम्ही आता स्वस्त बसणार नाही. Kalmboliच्या मुंबईच्या या प्रवेशद्वारातून धनगरांचा एल्गार थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाकडे आगेकूच करतोय. मुख्यमंत्री साहेब सावधान. झिरवळानं तिसऱ्या मजल्यावर टाकली होती. हा पट्ट्या थोड्याच वेळात महाराष्ट्राच्या मंत्रालयातल्या सातव्या मजल्यावरून डायरेक्ट मुंडक्यावरती उडी टाकणार आहे. शिवाजी राजांना, लोकोत्तर लोकमाता पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यामाईंना, राष्ट्रपिता महात्मा फुल्यांना, राजर्षी शाहूंना, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अत्यंत विनम्र भावनेनं अभिवादन करून, ज्यांच्या नावामध्ये जय आहे आणि ज्यांना स्त्री असं उपाधी आहे त्या अखंड सौभाग्यवती जयश्रीताईंच्या या ठिकाणच्या आमरण उपोषणाच्या या स्टेजवरती या अहिल्यापीठाला शोभायमान करणारे बहुजन हृदय सम्राट, ज्यांच्या पिढ्या महाराष्ट्रातल्या उपेक्षित वंचितांसाठी झिजतायत, ते आपले सर्वांचे आदरणीय नेते, माजी आमदार, ओबीसी बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, सौभाग्यवती जयश्रीताई वाक्षे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांनी आत्मक्लेश करून, म्हणजे मला अठराशे सत्तावन्नच्या बंडामधली हरबोला नावाचा एक कवी असायचा, त्याचे एक कवित्व आठवतं. झाशी चेती दिल्ली चेती लखनऊ लपेटे छाई थी, झांसी चेती दिल्ली चेती लखनऊ लपेटे छाई थी, मेरठ कानपूर पटना ने भारी धूम मचाई थी. महाराष्ट्रामधलं धनगर आरक्षणाच्या विषयातलं आतंकित वातावरण अगदी तसंच आहे. महाराष्ट्राच्या लोणंद पासून, दहिवडी पासून, पंढरपूर पासून, नेवाशापासून, लातूर पासून, Kalmboli पासून महाराष्ट्राच्या खेड्यामध्ये, पाड्यामध्ये, वाड्यामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महानगरामध्ये धनगरांचा एल्गार चालू आहे. पण अण्णा, हा एल्गार किती दिवसाचा? आमच्या गणेश दादाची, आमच्या विशालची, आमच्या अनिल जोहेची, बिनू कोळेकरची, विजय गोपनेची, धनगरांची चौथी पिढी महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यावरती आक्रंदन करते, आक्रोश करते. महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना लाज वाटत नाही? अरे कसलं राज्य करताय? फुले शाहू आंबेडकरांच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेल्या या भूमीमध्ये, ज्या भूमीवरती छत्रपती राजांची पावलं उमटली, ज्या भूमीमध्ये पुण्यश्लोक मातोश्रींनी जन्म घेतला, ती समतेची भूमी, त्या भूमीवरती या महाराष्ट्रातल्या दोन नंबरची दोन करोडची लोकसंख्या असलेल्या जात समूहाला त्याच्या न्याय हक्क अधिकारापासून वंचित करणारं राज्य इथं चालू आहे. आणि म्हणून मी काल लिहिलं होतं विद्याताई, एका बुक्कीत महाराष्ट्राचं विधानमंडळ ध्वस्त करावं असं मला वाटतं. मी आर्किटेक्चर गणेश दादाला विनंती करणार आहे, आज महाराष्ट्राच्या सोशल मीडियावरती एक चित्र टाका, धनगराची एक मुठी आहे जिच्यामधून जिच्यामधून बेलभंडार खाली ओसंडतोय आणि त्या एका बुक्कीत महाराष्ट्राचं विधान भवनाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या. हा व्हिडिओ जाऊ द्या दोन करोड धनगरांपर्यंत. आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. Kalmboliच्या मुंबईच्या या प्रवेशद्वारातून धनगरांचा एल्गार थोड्या वेळामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाकडे आगेकूच करतोय. मुख्यमंत्री साहेब सावधान. झिरवळानं तिसऱ्या मजल्यावर टाकली होती. हा पट्ट्या थोड्याच वेळात महाराष्ट्राच्या मंत्रालयातल्या सातव्या मजल्यावरून डायरेक्ट मुंडक्यावरती उडी टाकणार आहे. महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं कान देऊन ऐका, धनगराच्या राजाचा आवाज ऐका. एक तर बाप दाखवा, नाहीतर सात घालू. काय समजला धनगरांना? मला बाबाची अवलाद आहे, मातोश्री अहिल्या माईचा आशीर्वाद आहे आणि यशवंत राजाची संशय आहे. धनगर जर निघाला तर काय करू शकतो हे दोन हजार चौदाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आम्ही करून दाखवलंय. दोन हजार चोवीस आहे. अण्णा, महाराष्ट्रातल्या सहाशे सहा प्रस्थापित पक्षाच्या प्रमुखांना तुमचा शिष्य पांडुरंग मेरग दोन करोड धनगर आदिवासी सकल समाजाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय, काही तासाच्या आत जीआर काढा, नाहीतर अरबी समुद्रामध्ये तुमचा राजकीय नायनाट केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला तुम्ही हलक्यात घेऊ नका. हा एल्गार, हा शब्द, हे वाक्य, हा इशारा खरी करण्याची धमक महाराष्ट्राच्या भूमीमध्ये फक्त धनगरांमध्ये असते. दौलतराव शिंदेच्या आणि पेशव्यांच्या माध्यमातून आमचं नष्ट केलेलं राज्य राजा यशवंतरावांना पुन्हा उभारणी करून छत्रपती शिवाजी राजाच्या नंतर स्वतःचा राज्याभिषेक करून छत्रपती होण्याची ताकद महाराष्ट्राच्या भूमीमध्ये फक्त धनगरामध्ये असते. आणि म्हणून अहिल्याच्या रणगागिनी लेकींनो, वीर यशवंतरावाच्या मल्हार बाबाच्या छाव्यांनो, जोपर्यंत धनगरांच्या एस टी आरक्षणाचं सर्टिफिकेट तुमच्या हातात मिळत नाही तोपर्यंत स्वस्थ बसायचं नाही, मुंबईतून घरी माघारी जायचं नाही. एक तर घरी जाताना घरच्या सौभाग्यवतीला एकतर धनगर एस टी आरक्षणाचं सर्टिफिकेट दाखवील, नाहीतर महाराष्ट्राच्या सिंहासनावरती धनगराचा मुख्यमंत्री शपथ घेतोय हा व्हिडिओ तिला टीव्हीवरून दाखवील तरच घरी जाईल. आणि जर हे होणार नसेल दादा तर घरी जायचा हक्क आम्हाला नाही. आम्ही त्या शिवाजी राजाच्या स्वराज्यामधली रयत आहे. महाराणी येसुबाईंचा मृत्यू झाला होता आणि नवव्या दिवशी शिवाजी राजानं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता आणि राजे त्यानंतर अकरा महिने राजगडावरती गेले नव्हते. त्या छत्रपती राजांची आम्ही रयत आहे. आम्ही घरातून बाहेर पडलोय, एक तर न्याय हक्क अधिकार घेऊन जाऊ, नाहीतर महाराष्ट्रातल्या सहाची सहा प्रस्थापित पक्षांचा नायनाट करून जाऊ, एवढीच प्रतिज्ञा आपल्या सर्वांच्या साक्षीनं करतो. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या मुख्यमंत्र्याच्या मंत्रालयाच्या दिशेनं जायचंय. माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे. माझ्या सगळ्या माता भगिनींना, माझ्या सगळ्या बंधू भावांना एकच विनंती आहे, अण्णांचं भाषण संपल्यानंतर सगळे मंत्रालयामध्ये चला. इथं पोलीस भाऊ आहेत, तुमच्यामध्ये साऱ्या देशामध्ये गुप्तचर आहेत, व्हिडिओ कॅमेरा अख्खा महाराष्ट्र बघतोय. मी तो प्लॅन तुम्हाला इथं सांगणार नाही. मी तो प्लॅन फक्त सहाच माणसांना सांगेन. कुठं? मंत्रालयाच्या गेटवरती. ती सहा माणसांच्या आणि एक गनिमी काव्याचं आंदोलन, ज्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रामध्ये एकही जीव जाणार नाही, एकही केस होणार नाही, परंतु दोन तासानंतर महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या सगळ्या वृत्तवाहिन्या फक्त धनगर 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 आणि धनगरच असेल. आणि त्या विषयाला तुम्हाला आमंत्रण देतो आणि माझे नेते आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी आपण संबोधित करावं आणि अण्णांचं भाषण संपल्यानंतर सर्वांनी त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये यावं. त्या ठिकाणी एक अत्यंत अभिनव अशा प्रकारचं आंदोलन आपल्याला करायचं, एवढंच बोलतो. जय हिंद, जय मल्हार.